पुण्यात अलीकडे घडलेले एक घटस्फोट प्रकरण सध्या संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरत आहे. व्हिडिओत आम्ही जोडप्याची खरी नावं सांगणार नाही, पण प्रीती आणि प्रणय यांचा विवाह जानेवारी 2022 मध्ये मोठ्या थाटामाटात पार पडला. सुरुवातीला काही दिवस सुरळीत असल्याचं भासलं, मात्र काही दिवसातच मतभेद उफाळून आले. प्रीतीच्या सांगण्यावरून प्रणयने तिला स्पष्ट सांगितले की, तू मला पसंत नाहीस, घरच्यांनी जबरदस्ती केली म्हणून तुझ्याशी लग्न केलं. दुसरीकडे सासरच्या मंडळींनी लग्नात मानपान व हुंडा केला नाही अशी तक्रार सुरू केली. हे भांडण इतकं टोकाला गेलं की केवळ 45 दिवसांच्या संसारानंतर प्रीतीला घराबाहेर काढण्यात आलं. या घटनेनंतर प्रीतीने भोसरी पोलीस ठाण्यात पतीसह सासू, सासरा व नणंदेविरोधात कौटुंबिक हिंसाचाराची तक्रार दाखल केली. पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत आरोपपत्र दाखल केलं. त्यामुळे वाद आता फक्त कौटुंबिक पातळीवर मर्यादित राहिला नाही, तर त्याने एक कायदेशीर स्वरूपही घेतलं. प्रकरण न्यायालयात गेल्यानंतर दोन्ही बाजूंनी कायदेशीर लढाई सुरू ठेवली. अशावेळी प्रीतीचे वकील ॲडव्होकेट प्रियंका काटकर आणि ॲडव्होकेट रेश्मा सोनार यांनी समुपदेशनाच्या माध्यमातून वाद मिटवण्याचा मार्ग सुचवला. या समुपदेशनात एक आश्चर्यजनक आणि मोठा निर्णय घेण्यात आला. पती प्रणयने पत्नीला एकरकमी 45 लाख रुपये पोटगी देण्याची तयारी दर्शवली. प्रीतीनेही याला सकारात्मक प्रतिसाद दिला. यानंतर प्रीतीने कौटुंबिक हिंसाचाराच्या तक्रारीतून माघार घेतली आणि दोघांनीच परस्पर संमतीने घटस्फोटासाठी अर्ज दाखल केला.